नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील प्रभाग क्रमांक चारच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी केली मतदानाची अपील. दिग्रस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार व प्रभाग क्रमांक चार अ चे उमेदवार स्वाती दिनेश धाडवे व चार ब चे उमेदवार संदीप रघुनाथ झाडे यांनी प्रभाग क्रमांक चारच्या नागरिकांना मतदान करण्याची अपील केली.
नमस्कार. दिग्रस नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दिग्रस नगर परिषदेच्या अध्यक्षाच्या उमेदवार सन्मान्य लक्ष्मीताई कलोसे पवार आणि माझ्यासोबत सन्मा श्री सौ स्वाती दिनेश धाडवे आणि मी स्वतः संदीप रघुनाथराव झाडे प्रभाग चारचे उमेदवार आहोत. दिग्रसच्या या नगर परिष- परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या ज्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहे, पाणी, रस्ते, स्वच्छ नाल्या आणि लाईट्स, या संपूर्ण या प्रभागाचं एक मॉडेल आम्ही प्रयत्न करणार आहोत की दिग्रस नगरपालिकेमध्ये प्रभाग चारचा जो विकास भविष्यामध्ये सन्माननीय संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून पालकमंत्री आणि त्यांची शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही निश्चितच आमच्या प्रभागाचा विकास करू आणि एक चांगलं मॉडेल आम्ही दिग्रस शहरामध्ये आम्ही स्थापन करू. आपण सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, शिवसेनेचा आशीर्वाद सुद्धा आहे. सन्माननीय संजय भाऊ राठोड यांच्या आशीर्वादाने मला धनुष्यबाण चिन्ह मिळालेलं आहे. माझ्यासोबत असणारे अध्यक्ष आणि माझे सहकारी धाडवेताई यांना आपण प्रचंड मताने विजय करा, ही माझी कळकळीची विनंती.
नमस्कार, माझे नाव स्वाती दिनेश धाडवे. मी प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारासाठी निवड झालेली आहे. तरी मला सर्व ज्येष्ठ नागरिकांनी आमच्या इथे सहकार्य करून सांगितलेलं आहे मला. आणि तसेच अ, माझं असं सर्व नागरिकांना असं म्हणणं आहे की आम्हाला भरघोस अ, मतांनी तुम्ही निवडून द्या. जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, मी लक्ष्मी चंदन कलोसे पवार अ, श- शिवसेना शिंदे गटकडून उभी आहे. संजूभाऊ राठोड यांच्या पॅनलमधून माझ्यासोबत अ, झाडे भाऊ आणि स्वातीताई आहेत. अ, मा माझा एकच ध्येय आहे, दिर दिग्रसचा सर्वांगीण विकास करणे. त्याच्यासाठी मी अ, खूप खूप प्रयत्न करेल. न- नगर मला माझ्या सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की आम्हाला श- अ, शिवसेना गटाला भरघोस मतांनी निवडून आणा आणि धनुष्यबाणालाच वोट करा. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.